नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, लहानपणी आपल्या बालपणी म्हणजे संडे स्पेशल असला की रविवारी आई एक हाक मारायची की आज संडे स्पेशल काय बनवू, आणि मग आपण कधी आलू पराठा तर कधी पावभाजी अशी वेगवेगळी ऑर्डर द्यायचो. पण आज जर का आत्ता आपण मुलांना विचारलं की आज संडे स्पेशल काय बनवू, तर मुलांची फरमाईश असते आई काहीतरी चायनीज, इटालियन किंवा कॉन्टिनेंटल बनव. तर तात्पर्य असं की आजच्या भागात आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी एक अशीच इटालियन डिश जी आपण आपल्या आजच्या कुटुंबाला भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं शिकणार आहोत. तर चला जाऊया आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि त्यांच्याकडनं शिकूया एक इटालियन डिश. आपण भेटणार आहोत गडकरी कुटुंबाला जे राहतात झारा हॅबिटॅट माहीम येथे. तर चला जाऊया, कुटुंबाला भेटूया आणि आजची रेसिपी शिकूया. नमस्कार.
नमस्कार.
पहिले तर साक्षी तुला प्रश्न की लाईक NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ ह्या कार्यक्रमामध्ये ह्या विशेष सिरीज मध्ये तुझं नाव सिलेक्ट झालंय आणि तू आज ह्या सिरीज मध्ये आहे, तर कसं वाटतंय?
मॅम, मी खूप खुश आहे. म्हणजे या सिरीजमध्ये मला हे करायला मिळालं, पार्टिसिपेट करायला मिळालं, काहीतरी वेगळं शिकायला लोकांना मिळेल आणि मला पण नवीन कधी एक्सपिरियन्स मिळेल.
दाखवायला, येस. इव्हन आम्ही पण एक्सायटेड आहोत की आम्हाला तुझ्याकडनं काहीतरी छान असं नवीन वेगळा शिकायला मिळणार आहे. तर साक्षी तुझ्याबद्दल सांगशील, म्हणजे मला तुझ्या शेफ कोट वरून कळतंय की you are a chef, पण मला ऐकायला आवडेल की तू काय करते, तुझ्याबद्दल थोडी माहिती.
माझं नाव आहे साक्षी गडकरी आणि मी बाय प्रोफेशन शेफ आहे अँड ॲज वेल एज माझ्या साईड बाय साईड मी फोटोग्राफी करते.
ओ wow.
So being a chef मला काहीतरी वेगळं वेगळं करायला आवडतं, not just the typical.
पण हे सगळं वेगळं करताना कसं असतं, म्हणजे सोपं असतं का ही जर्नी?
Right.
तर तुझी जर्नी कशी होती?
माझी जर्नी खूप अशी डिफिकल्ट पण होती बट इझी ॲज वेल, कारण का मी पॅशनेटेड होती. मला लहानपणापासून शेफच बनायचं होतं. खूप जणांनी डिमोटिवेट पण केलं, बट वेरच माझी फॅमिली आहे, त्यांनी खूप जास्त मला सपोर्ट केलं या जर्नीमध्ये. सो राईट नाव जे काय आहे ते मी माझ्या फॅमिली.
सो फॅमिली, तर फॅमिलीची ओळख करून देशील मला आता?
डेफिनेटली. माझी मम्मी अँड माझी मावशी.
नमस्कार. काय वाटतं मावशी मम्मी, तुम्हाला दोघींनाही विचारेल की जसं म्हटलं की साक्षीकडे बघूनच ना एक वेगळा लुक तिचा दिसतो, एक वेगळं अटायर दिसतंय, कसं वाटतंय तुम्हाला?
साक्षीला ऍक्च्युली कसं आहे की लहानपणापासून ना तिला जेव्हा शेफ हा प्रकार काय आहे हे सुद्धा तिला माहिती नव्हतं ना, तेव्हापासून तिला किचन मध्येच इंटरेस्ट. म्हणजे आम्ही लहानपणी आहे ना, म्हणजे सगळ्यांना कदाचित ऐकायला गंमत वाटेल, तिला खेळायला बसवलं ना आम्ही का तिथे ती काय पाहिजे तुम्हाला बनवून?
<laughs> हा हा.
तर म्हटलं काय बनवणार तू?
हो.
तर मला चॉकलेट्स भयंकर आवडतात.
बरोबर.
तर ती मला प्रत्येकाला, मम्मा तुझ्यासाठी मी चॉकलेट भात बनवते.
वा.
म्हटलं चॉकलेट भात आहे काय? आणि जसं आता ती chef पण बनली ना, तर तिचं जे म्हणजे मॅक्झिमम बनवण्यासाठीचा किंवा काही गोष्टी असतात ना, तर तिला काहीतरी हटकेच बनवायचं असतं. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल तिने आता नवीन इंट्रोड्यूस केलं चिकन वडापाव.
येस, फारच वेगळं आहे. म्हणजे खिडकी वडा, दरवाजा वडा फेमस आहे आणि आता चिकन वडा काहीतरी वेगळं आहे. आणि मला तुमचे खूप कौतुक वाटतं, कारण ना जेव्हा आपली मुलं काहीतरी वेगळं करायला जातात त्यावेळेला परिवाराचा आणि आईचा सपोर्ट खूप महत्वाचा असतो आणि तो तुम्ही देताय त्याबद्दल तुमचं खूप कौतुक. पण तुम्ही काय करता स्वतः?
मी स्वतः ॲस्ट्रॉलॉजर आहे.
ओके, म्हणजे त्याच्यासाठी मला एक वेगळी अपॉइंटमेंट घेऊन यावं लागेल तुमच्याकडे.
ज्योतिष. नक्कीच कधीही या.
मावशी, तुम्ही काय सांगाल?
तिचं खरंच म्हणजे मी जसं सांगते चिकन वडापाव अफलातून, म्हणजे आम्ही तिला सांगितलंय तुला कधीही ऑर्डर आली की माझे 5 वडापावचे तू प्लस करूनच ठेव.
अशी काही एखादी आठवण साक्षीची की जी आज पण आठवली की असे म्हणजे काही किस्से असतात बघा, आज तुम्हाला संधी आहे मावशी मी देते साक्षीचे पोल खोलण्यासाठी.
एक तर ती खूप वर्षांनी झाली, म्हणजे माझ्या भावानंतर जवळ 15 वर्ष आमच्याकडे लहान बाळ कोणीच नव्हतं आणि तिच्यानंतर पण माझी मुलगी पण बऱ्याच वर्षांनी झाली, त्याच्यामुळे तिचे लाड अतिशय घरात झाले आहेत.
अतिशय झालेले आहे.
शी छोटी होती ना तर ती जेवायची नाही, अशी बारीक होती, छोटी होती, खूप नाटक.
बारीकशी होती. हा.
मग आमच्याकडे पहिला साक्षीचं जेवण हे खूप असायचं. मग साक्षी जेवली की आम्हाला कळायचं हा साक्षी जेवली. मग तिच्यासाठी आजी, तिच्या मागे आजोबा, मामा, मी आणि एक छोटीशी मांजर.
हा. <laughs>
मग त्या मांजरीला बघत ती खाणार, मग ती मांजर पुढे पुढे, साक्षी तिच्या मागे.
ओ, शी मागे मागे, म्हणजे असे सगळे खेळ खेळवत सगळं करत, आणि आज ती दुसऱ्यांना जेवायला देते.
खूप खूप खूप. आणि दुसरी गोष्ट, समोसा तिला अतिशय आवडतो.
हो.
तर तिला कोण सांगितलं ना की प्लीज आम्हाला शेअर कर, मग ती समोसाला सपोर्ट करायची आणि आम्हाला
<laughs> किती छान आठवणी आहे ना साक्षी.
हो
खूप. साक्षी, मी तुझ्याकडे येईन आता, की जसं मी म्हटलं की वेगळं करिअर तू निवडलं, प्रत्येकासाठी ना कोण ना कोणतरी आयडियल असतं किंवा इन्स्पायर असतो की ज्याच्याकडे बघून आपण इन्स्पायर होतो आणि आपण ती गोष्ट करतो.
हो. हो.
तुझ्यासाठी कोण होतं असं?
माझे आजोबा, आणि मी त्यांना आदा बोलायची.
ओके. हा.
तर ते माझ्या लाईफचे सगळ्यात इम्पॉर्टंट पर्सन बोलू शकता तुम्ही, की त्यांच्याशिवाय मी काहीच नाहीये. आत्ताही त्यांचे ब्लेसिंग्स आहेत म्हणून मी इथे आहे, नाहीतर मी त्यांच्याशिवाय काहीच नाही आहे. अँड I don't know, मी त्यांच्याबद्दल खूप जास्त, मला खूप जास्त प्रेम आहे. सो ते माझे वर्ल्ड आहेत असं बोलू शकतात तुम्ही.
Wow.
They complete me.
तर चलो आजोबांना सुद्धा सांगूया की आज साक्षी काहीतरी छान बनवते आणि काय तू दाखवणार आहे आपल्या प्रेक्षकांना आज, मला सांगशील?
आज मी एक स्पेशल इटालियन डिश हे करणार आहे.
ओके,
सो त्याच्यामध्ये कसं असेल की with flavours, cheese and homemade.
तर चला आपण सुरुवात करूया आपल्या घरच्या शेफला आणि जाऊया किचनमध्ये.
Yes, definitely.
आपण आलेलो आहोत आता गडकरी कुटुंबाच्या किचनमध्ये आणि Gharacha chef with the Sakshi chef आपण करणार आहोत आजची रेसिपी. साक्षी, काय आहे आजची रेसिपी? म्हणजे बघून तरी असं ना आधीच तोंडाला पाणी सुटलंय. काय काय आहे सांग, म्हणजे रेसिपीचं नाव काय आपल्या आजच्या?
आज आपण बनवतोय chicken lasagne.
OMG, chicken lasagna.
हो,
यम्मी. चलो साहित्याकडे वळूया, काय काय लागणार आहे आपल्याला.
सो आपल्याला लागणार आहे ऑनियन.
ओके, किती ऑनियन घेतलेले आहे ते?
मी दोन छोटे ऑनियन्स घेतलेले आहेत, फाईनली चॉप्ड.
ओके,
त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे कॅप्सिकम फाईनली चॉप्ड.
म्हणजे शिमला मिरची. आणि ह्या सुद्धा किती घेतलाय तू?
मी एक छोटी शिमला मिरची घेतली आहे,
ओके, म्हणजे ही एक छोटी शिमला मिरची आणि ह्याच्यामध्ये आपण 2 बिग ऑनियन.
दोन बिग ऑनियन्स.
ओके.
त्याच्यानंतर मी टोमॅटो प्युरी होममेड बनवलेली आहे. चीज सगळ्यांचं फेवरेट आहे. आणि आपण कॅप्सिकम लाईक वरती just and cheese sauce आहे आपल्याकडे, एग आहे, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो.
ओके,
हे मी आपल्या गहूचं पीठ वापरते.
गव्हाचं पीठ.
हो,
ऍक्च्युली इटालियन म्हटलं की पहिले मैदा येतो.
मैदा.
येस,
बट आपण कसं आहे की लाईक लहान मुलांना काहीतरी वेगळं लागतं अँड समथिंग हेल्दीमध्ये. सो मी इन्स्टेड ऑफ मैदा गव्हाचं पीठ वापरते आणि प्रथाचं पीठ वापरते स्पेशली रेडीमेड.
मैदा. वाव. ओके, रेडीमेड. काय सांगशील, तुझा कसा एक्सपिरियन्स आहे?
माझा एक्सपिरियन्स खूप छान आहे. मी खूप टाइमपासून आता वापरते हे पीठ. लाईक मी माझ्या क्लायंट्सना पण रेफर केलेलं आहे.
तर चला, खूप आपल्या गप्पा तर झालेल्या आहेत. मला माहिती आहे आता तुम्ही म्हणाल की गप्पा भरपूर मारते, रेसिपीला सुरुवात कर. तर चलो आपण रेसिपी सुरुवात करूया. पहिले आपल्याला काय करावं लागेल?
येस, आपण प्रथाचं पीठ वापरूया पहिले, सगळ्यात पहिले.
बॅटर बनवूया म्हणजे. येस, तर मी काय देऊ तुम्हाला सांग, मी बनवणार नाही, मी तुला फक्त देत जाईल.
येस, बॅटर करतोय. डेफिनेटली. सगळ्यात पहिले आपल्याला पीठ वापरायचं आहे आणि त्याच्यानंतर जाणार आहे एग,
ओके, चवीनुसार मीठ.
मीठ.
आता हे आपण छान मिक्स करून घेतो. काय करायचं आपल्याला पहिल्यांदा?
पहिले आपण तेल टाकूया जर तुम्हाला,
ओके, छान 2 चमचे ऑइल घ्यायचे. 2 कांदे आपण घेतलेले आहेत, छान बारीक कट केलेले आहेत. तडका, टोमॅटो प्युरी. आता ह्याच्यामध्ये
आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत चिकन.
आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहोत.
चवीनुसार मीठ टाकूया, Oregano, chilli flakes आपण टाकूया थोडासा चिकन मसाला टेस्टसाठी.
oregano, टाकू शकतो, chilli flakes सुद्धा.
आणि आपलं चिकन छान.
चिकन मसाल्याने अजून वेगळी छान स्मेल आलाय ग. सो आपलं स्टफिंग जे आहे ते तयार झालेलं आहे.
सो हे 15-20 मिनिटं आपण रेस्ट करून ठेवलेलं होतं.
ओके, 15-20 मिनिटासाठी आपण याला बाजूला ठेवायचं आहे.
आणि बेस्ट पार्ट आहे की तुम्हाला गोल करायची गरज नाही आहे ह्याच्यात.
ओके, म्हणजे कुठलाही आडवा तिडवा शेप करा आणि त्याचा मस्त सुरीने छान रेक्टँगल शेप करून घ्यायचा आहे.
करा करून हा एक्सेस आपण काढून टाकूया.
ओके, आता हा आपला शेप तयार झालेला आहे.
आणि हे
आता आपण इथे एका कढईमध्ये छोट्या पॅनमध्ये पाणी आणि 1-1.5 चमचा मध्ये आपण ऑइल घेतलेलं आहे.
येस, 1.5 चमचा.
आणि आता आपण हे जे छान कट्स बनवले ते त्याच्यामध्ये आपण, तर काय करायचं आता आपल्याला,
आता सगळ्यात पहिले आपण ऑइल घेऊया आणि जस्ट
लझानिया फायनली बेकिंगसाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता आता हा बेक होणार आहे.
मंडळी, मस्त अशी रेसिपी जी लजानी आहे तयार झालेला आहे आपला. मी याला चीझी लजानिया सुद्धा म्हणू शकते किंवा चिकन लजानिया सुद्धा.
Chicken.
आता पाणी सुटलेलं आहे तोंडाला, चला आपण ताव मारूया. मी एकटी नाही मारणार आहे, मावशी आणि आई तुम्हाला सुद्धा घ्यायचे आणि टेस्ट करायचे. चलो आपण टेस्ट करूया. साक्षी, खरंच खूप खूप thank you, कारण तू खूप एक वेगळी नवीन इटालियन डिश आज आम्हाला शिकवली. तर तू इतकी छान आम्हाला रेसिपी शिकवली, त्यासाठी प्रथाकडून एक छानशी आठवण जी नेहमी लक्षात राहील.
Thank you. Thank you so much.
तर मंडळी, तुम्हाला सुद्धा आजचा भाग कसा वाटला आणि आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला सुद्धा जर का घरचा शेफ ह्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉल करा. माइट बी पुढचा भाग हा तुमच्या घरी असेल. तर पुन्हा भेटूया अशाच भागांसोबत, तोपर्यंत नमस्कार.